सुपारी दिली होती, मला काही समजून नाही राहिलं. त्या दिवशी त्या सभेमध्ये हिनाताईने जे भाषण दिलं, संपलेलं भाषण परत एक मुद्दा उपस्थित केला कोणीतरी आणि ते भाषण दिलं तिने. काय बोलली जरा लावडे? हिरवा हिरवा हिरवे का बंदोबस्त करने का है.
या सगळ्या हिरव्या वाल्यांचा जरा बंदोबस्त पण करावा लागेल. आपण
आणि आम्हाला खरोखर अभिमान वाटतो वस्तानवी साहेब की आपली ही इतकी मोठी संस्था आज आमच्या जिल्ह्यात
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट.
आपल्याला नंदुरबार
एकीकडे हिरव्यावाल्यांचा बंदोबस्त करायचा आणि दुसरीकडे अक्कलकुव्याला गेली की त्या मदरशामध्ये त्या मौलानाची किती बडाई मारते ते मी तुमच्या समोर ऐकून घ्या. लाव.
शहरामध्ये या सगळ्या हिरव्या वाल्यांचा जरा बंदोबस्त पण करावा लागेल. आपण
आणि आम्हाला खरोखर अभिमान वाटतो वस्तानवी साहेब की आपली ही इतकी मोठी संस्था आज आमच्या जिल्ह्यात, आमच्या या अक्कलकुवा तालुक्यात आहे. आपल्या माध्यमातून आज एवढ्या विद्यार्थ्यांचं भविष्य हे निश्चितपणे उज्ज्वल होण्याच्या मार्गात आहे. मी आपल्या संस्थेमध्ये खासदार होण्यापूर्वी सुद्धा माझ्या वडिलांसोबत आलेली आहे आणि मी बघितलंय इतक्या चिकाटीने आपले इथले जे शिक्षक आहेत खूप मेहनत घेतात. आपल्याकडे देशभरातले विद्यार्थी आपल्या संस्थेमध्ये शिकायला येतात. आणि आपल्याला मी नक्कीच हे सांगू इच्छिते की मी काही वर्षांपूर्वी मी पॅरिसला गेले होते. पॅरिसला जेव्हा मी गेले तिथे मला एक भारतीय व्यक्ती भेटला होता, तर तो होता सुरतचा. आणि त्याने मला विचारलं की मॅडम आप कहाँ से है? मी त्यांना म्हटलं मैं नंदुरबार से, महाराष्ट्र में. त्याने मला सांगितलं की हमको नंदुरबार तो पता नहीं, लेकिन हमको अक्कलकुवा मालूम है, क्योंकि क्योंकि मेरा भाई अक्कलकुवा के इंस्टिट्यूट में पढ़ता है, इसलिए मैं जानता हूँ की अक्कलकुवा कहाँ है. म्हणजे जरी आपल्याला असं वाटत असेल आम्ही अत्यंत अतिदुर्गम भागात आहोत, पण वस्तानवी साहेब आपण जे परिश्रम घेऊन एक एवढं मोठं शैक्षणिक संकुल तयार केले, असं संकुल आपल्या नंदुरबार जिल्ह्यात नाही.
अभी सच्ची बोलना, जो जो अक्कल कुएं को जानता है वो नंदुरबार को नहीं जानता होगा क्या? बोले हम.
नंदुरबार को नहीं जानते, अक्कलकुए को जानते. अरे मेरी माँ, इतना झूठ मत बोल. पण एकंदरीत फक्त अशा स्वार्थासाठी आम्ही कधी निवडणूक लढलो बी नाही, मतं मागितली बी नाही. देंगा तो दे, दे नहीं, वो माणिकराव दादा का डायलॉग है, देने वाले का भी भला, नहीं देने वाले का भी भला.